हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज पाहणार आहोत आपण वचन हा घटक. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवरील वेगवेगळे नोटिफिकेशन येत राहतील. तर आज पाहू आपण वचन हा घटक. मित्रांनो, याआधी आपण लिंग हा घटक पाहिलं. जसे नामावरून लिंग समजते, तसेच नामावरून काय होते तर वचनही समजते. म्हणजे एक तो शब्द एक वचनी आहे किंवा अनेक वचनी आहे, की संख्या किती आहेत हे सुचवले जाते. तर संस्कृतमध्ये काय तर तीन वचन मानले जातात, एकवचन, द्विवचन आणि अनेकवचन. परंतु मराठीत काय आहेत तर दोनच वचन आहेत, एक एकवचन आणि दुसरं अनेकवचन. आता एकवचन म्हणजे काय ते पाहू. बघा, जेव्हा नामाच्या रूपावरून एका वस्तूचा बोध होतो तेव्हा त्याला काय म्हणतात, एक वचन असे म्हणतात. म्हणजे ती वस्तू एकच आहे असे जेव्हा समजते तेव्हा त्याला एकवचन म्हणतात. जेव्हा नामाच्या रूपावरून अधिक संख्येचा म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत असा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला काय म्हणतात, अनेकवचन. आता उदाहरणार्थ बघा, एक वचनमध्ये आपण काय म्हणतो, पाटी, आणि अनेक वचनमध्ये पाट्या. म्हणजे इथं एक वचन ही एकच पाटी आहे असे संबोधले जाते आणि पाट्या म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत असे संबोधले जाते. पुस्तक पुस्तके, रस्ता रस्ते, चूक चुका इत्यादी काय आहेत तर एकवचन आणि अनेक वचनाची उदाहरणे आहेत. तर आता वचन बदलाचे काही नियम आहेत, म्हणजे एकवचनातून त्याचे अनेक वचन होताना त्याच्यामध्ये कसा बदल होतो तर ते आता आपण पाहू. तर पहिला आहे पुल्लिंगी नामाचे वचन बदल. आता बघा, पुल्लिंगी नामामध्ये आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन काय होते तर एकारांत होते. म्हणजेच आता आकारांत बघा, आंबा हा शब्द आकारांत आहे, त्याचं काय होणार अनेक वचन एकारांत, म्हणजे आंबा आंबे, लांडगा लांडगे, ससा ससे, फळा फळे, कोल्हा कोल्हे, कुत्रा कुत्रे, घोडा घोडे इत्यादी याची काय झाली उदाहरणे झाली. पुढचं आहे बघा, आकारांताशिवाय इतर पुल्लिंगी नामाची रूपे काय असतात तर दोन्ही वचनात सारखीच असतात. म्हणजे आकारांचे एकारांत होते, परंतु आकारांच्या विरुद्ध जी आकारांत सोडून जी शब्द आहेत त्यांचं काय होतं तर बदल न होता ती शब्द काय राहतात तर तसेच राहतात. म्हणजे बघा, आता लाडू हा शब्द आहे, तो उकारांत आहे तर त्याचं काय झालेलं आहे, लाडूचं लाडूच राहिलेलं आहे. देव देव, फोटो फोटो, शत्रू शत्रू. याचे अजून काही उदाहरणे पाहू आपण.
गहू गहू, पक्षी पक्षी, देव देव हे जे काही शब्द आहेत ते काय होतात तर सारखेच राहतात, त्यांच्यामध्ये काहीही बदल होत नाही. तसंच पुढचा तिसरा नियम आहे बघा, काही आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन तेच राहते. आता इथं आकारांत शब्द आहेत आणि ते पुल्लिंगी आहेत तर त्यांचं पण अनेक वचनामध्ये तेच राहतं. उदाहरणार्थ हे नातेसंबंधातील शब्द असतात. उदाहरणार्थ बघा, अनेक एक वचनमध्ये काका, अनेक वचनमध्ये पण आपण काकाच म्हणतो. दादा दादा, आजोबा आजोबा, मामा मामा, बाबा बाबा इत्यादी उदाहरणे याची येतात. आता पाहू स्त्रीलिंगी नामाचे वचन बदलाचे नियम काय आहेत बघा. तर काही अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आकारांत तर किंवा इकारांत होते. य नंतर ई आल्यास उच्चारात यचा लोप होतो. उदाहरणार्थ बघा, आता एक वचन वीट हा काय आहे, अकारांत शब्द आहे, त्याचा अनेक वचन काय होतं, आकारांत, वीटा असं होतं. के आता चूक चुका असं होतं. आणि हा केळ हा अकारांत शब्द आहे, परंतु त्याचं अनेक वचन काय होतं तर इकारांत होतं. केळ केळी, म्हैस म्हशी, विहीर विहिरी अशा प्रकारे त्याचे काय होतात तर उदाहरणे येतात. आता याचे अजून काही उदाहरणे बघू आपण. चूक चुका, वेळ वेळा, सून सुना, गोष्ट गोष्टी, जात जाती इत्यादी काय झाले तर याचे उदाहरणे आहेत. आणि बघा आता इथं आपण काय सांगितलं तर ई आल्यास काय होतं, उच्चारात यचा लोप होतो. आता बघा गाय हा एकवचनी शब्द आहे, त्याचा अनेकवचनी केलं तर काय होतं तर गाई हा शब्द येतो. आता गाई आपण दोन प्रकार लिहू शकतो, यची दुसरी वेलांटी गाई पण होतं आणि गा ई लिंबूचा असं गाई पण लिहितो. तसेच सोय सोयी सोयी असं लिहितो. स्त्रीलिंगी नामाचा दुसरा नियम आहे, आकारांत स्त्रीलिंगी तत्सम नामाची दोन्ही वचने सारखीच असतात. तत्सम शब्द म्हणजे काय तर जे आपण संस्कृतमधील शब्द मराठीत जसेच्या तसे वापरतो त्याला काय म्हणतो आपण तर तत्सम शब्द. तर असे जे शब्द आहेत त्यांचं एकवचन आणि अनेकवचन सारखंच असतं, त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. तर आता ते कोणते उदाहरण आहेत आपण पाहू. बघा, भाषा भाषा, त्याचं एकवचन पण भाषाच राहतं आणि अनेकवचन पण भाषाच येतं. विद्या विद्या, पूजा पूजा, सभा सभा. त्याचे अजून उदाहरणे पाहू आपण. बालिका बालिका, कला कला, दासी दासी, नारी नारी, वधू वधू इत्यादी काय झाली तर याची उदाहरणे झाली. तिसरा नियम आहे याच्यातील बघा, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन याकारांत होते. याला अपवाद काय आहे तर दासी आणि दृष्टी, म्हणजे ह्या दोन शब्दांमध्ये बदल होत नाही. तर याचे उदाहरणे बघा. आता नदी, नदी हा इकारांत शब्द आहे आणि त्याचं अनेक वचन काय होतं, याकारांत होतं. म्हणजे नदी नद्या, चांदणी चांदण्या, गाडी गाड्या, चटणी चटण्या, काठी काठ्या, बी बिया, स्त्री स्त्रिया, भाकरी भाकऱ्या असे काय होतात तर याची उदाहरणे येतात. याला अपवाद दासी आणि दृष्टी. दासीचं दासीच राहतं आणि दृष्टीचं दृष्टीच राहतं. पुढचा चौथा नियम आहे उकारांत उ आणि उ कारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. याला अपवाद काय आहे तर वाळू, वस्तू, बाजू, काजू हे काय आहेत तर शब्द याला अपवाद आहेत, म्हणजे यांचा अनेक वचन वाकारांत होत नाही. आता उदाहरणं पाहू आपण याची. एकारांत जाऊ आणि त्याचं अनेक वचन काय होतं तर वाकारांत जावा, जळू जळवा, पिसू पिसवा, उ उवा, अजून काय सुई सासू सासवा इत्यादी याची काय झाली उदाहरणे झाली. एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन काय होते तर इकारांत होते. उदाहरणार्थ बघा अंडे, अंडे हे काय आहे एकारांत नपुसकलिंगी नाम आहे, त्याचं अनेक वचन काय होतं अंडी म्हणजे इकारांत होतं. तसेच गाणे गाणी, खेडे खेडी, पाते पाती, नाणे नाणी, मडके मडकी, तळे तळी, कुत्रे कुत्री, रताळे रताळी इत्यादी काय झाली तर याची उदाहरणे झाली. आता याच्यामध्येच बघा सोने, रुपे, चांदी, शिशे हे सगळे एकारांत नपुसकलिंगी नाम आहेत, परंतु ते कसली आहेत पदार्थवाचक नाम आहेत, म्हणून त्यामुळे त्यांना संख्येत मोजता येत नाही, त्यांना परिमाणाची आवश्यकता असते, म्हणून यांचे काय होत नाही तर अनेक वचन होत नाही. मित्रांनो समजलं? तर आता आपण अनेक वचन करण्याविषयी काही विशेष महत्त्वाच्या बाबी पाहू. बघा आता विशेष नाम व भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही, म्हणजे फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते. आणि कधी कधी काय होतं तर आपण आदर दाखवण्यासाठी सुद्धा अनेक वचन वापरतो. उदाहरणार्थ बघा गुरुजी शाळेत आत्ताच आले, यामध्ये आपण गुरुजींविषयी आदर दाखवण्यासाठी काय केलेलं आहे तर अनेक वचन वापरलेलं आहे. तसेच नेहमी अनेक वचनी आढळणारी नामे, म्हणजे बघा आता कधी कधी आपण त्या नामांचा अनेक वचनी उच्चार करतो, एक वचनी करतच नाही. उदाहरणार्थ माझे हाल झाले असं आपण म्हणतो, शहारे माझ्या अंगावर शहारे आले म्हणतो, शहारा आला असं म्हणतो का तर नाही, शहारे आले म्हणजे आपण हे अनेक वचनी वापरतो. कांजण्या, डोहाळे, रोमांच इत्यादी शब्द आपण नेहमी अनेक वचनी वापरतो. तसेच बाबा विपुलता दाखवण्यासाठी एक वचन वापरतात, म्हणजे आता बघा माझ्याजवळ खूप पैसा आहे, पैसा हा एक वचन शब्द आहे, परंतु त्याच्या आधी खूप लागल्यामुळे याच्यात आपण काय दाखवतो तर त्याची विपुलता दाखवतो. म्हणजे एक वचन आहे इथं, परंतु काय झालेलं आहे त्याच्या पुढे खूप लागलेलं आहे, म्हणून आपण त्याची विपुलता दाखवतो. तसेच पुढचे काय आहे बघा जोडपे, त्रिकूट, सहस्त्र, कोटी, लक्ष, पंचक, डझन इत्यादी हे जे शब्द आहेत त्याच्यातून काय होतो अनेकत्वाचा बोध होतो, परंतु ते आपण काय करतो एकवचनीच वापरतो. ते समूहवाचक शब्द आहेत, परंतु ते आपण कसे वापरतो? एकवचनी वापरतो. आता बघा, अधिक सलगी किंवा जवळीक दाखवण्यासाठी मोठ्या व्यक्तींबाबत आपण काय करतो? एकवचन वापरतो. उदाहरणार्थ बघा, आपली आई मोठी आहे, परंतु आपली आणि तिची खूप जवळीकता आहे म्हणून आपण तिला एकवचनी वापरतो. आई गावाला गेली. उदाहरणार्थ कधी कधी आपण मावशीसाठी सुद्धा तसेच वापरतो, मावशी उद्या येणार आहे. म्हणजे अशा वेळेस आपण काय वापरतो? एकवचन वापरतो. समजलं मित्रांनो? आज आपण वचन हा घटक पाहिला. तुम्हाला जर एकवचन आणि अनेकवचन समजला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends. पुढचा पाचवा नियम आहे ए ऐ एकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन याकारांत होते. याचं उदाहरण आहे आते, आता, पै, पय्या इत्यादी याची दोन उदाहरणे आहेत. आता बघा, ओकारांत स्त्रीलिंगी शब्द हा आपल्याला एकच सापडतो, तो म्हणजे बायको. आणि या बायकोचं अनेकवचन काय होतं तर बायका असे होतं. आता हे झालं आपण पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी नामाबद्दल पाहिलं. आता आपण नपुसकलिंगी नामाविषयी नियम पाहू. आता बघा, नपुसकलिंगी नामातील पहिला नियम आहे अकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेकवचन एकारांत होते. म्हणजे बघा, आता काही इथं उदाहरणं दिलेत. मन, मन हा अकारांत नपुसकलिंग शब्द आहे, त्याचं अनेकवचन काय होणार? मने, मन, मणे, चित्र, चित्रे, ध्येय, ध्येये, अंग, अंगे, घर, घरे. अजून काय होणार? फूल, फुले. परंतु फूल फुलेचं करताना फूचा पहिला उकार येतो. शेत, शेते, माणूस, माणसे, घड्याळ, घड्याळे इत्यादी काय झाली तर त्याची उदाहरणे झाली. पुढचा दुसरा नियम आहे बघा, दुसरा नियम काय आहे? इकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेकवचन या एकारांत होते. अपवाद याला काय आहेत तर पाणी, लोणी, दही इत्यादी शब्द काय आहेत तर याचे अपवाद आहेत. बघा आता मोती, मोती हा काय इकारांत शब्द आहे, त्याचं अनेक वचन काय होतं? एकारांत होतं, म्हणजे मोते, मिरी, मिरे इत्यादी होते. आता पुढचा नियम आहे बघा, उकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेकवचन एकारांत होते. क्वचित क्वचित ते काय होते तर वेकारांत सुद्धा होते. आता उदाहरणार्थ पाहू. बघा, लिंबू हा उकारांत नपुसकलिंगी शब्द आहे, त्याचं अनेक वचन काय होतं? लिंबे हा एकारांत होतं, म्हणजे लिंबू, लिंबे, पाखरू, पाखरे, गळू, गळवे. आत्ता सांगितल्याप्रमाणे कधी कधी त्याचं रूपांतर काय होतं? वेकारांतमध्ये पण होतं, म्हणजे गळू, गळवे, आसू, आळवे, वासरू, वासरे, पिलू, पिल्ले इत्यादी काय झाले त्याची उदाहरणे झाली.